रायगड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांच्या व प्रामुख्याने महाड शहरातील घरफोडी आणि MIDC पोलिसांकडून दुचाकी रॅकेटचा झालेला पर्दाफाश या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी आणि नागरिकांशी संवाद साधून सविस्तर माहिती देण्याच्या उद्देशानं रायगड जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महाड तालुका पोलीस ठाणे येथील सभागृहात मंगळवारी दिनांक 12 मार्च 2024 रोजी रायगड पोलीस मालमत्ता हस्तांतरण सोहळा या शीर्षकाखाली एका जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महाड शहरात काही महिन्यात झालेल्या घरफोडीच्या घटनेत एक सराईत गुन्हेगार रोहित चेतन शेट्टी या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केल्यानंतर त्याच्याकडून 12,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या आरोपीवर महाड तसेच पेण या ठिकाणी घरफोडीचे गुन्हे दाखल असून तब्बल 40 घरफोड्या या आरोपीनं आतापर्यंत केल्याचं दिलेल्या माहितीद्वारे समजत आहे. त्याचप्रमाणे महाड MIDC police पथकातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच दुचाकी चोरी रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला होता. यामध्ये 3 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेल्या 12 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाच्या निमित्ताने या दुचाकी देखील त्या त्या मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आल्या आणि या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात बहुमोल कामगिरी बजावणारे MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. शहरातील एका बँकेचे ATM फोडण्याचा झालेला प्रयत्न आणि त्यातील आरोपींना तत्काळ 2 दिवसांत शहर पोलिसांनी केलेली अटक आणि त्यामुळे मोठ्या रॅकेटचा झालेला उलगडा याचे देखील घारगे यांनी कौतुक करून महाड शहरासह तालुका आणि MIDC हद्दीतील इतर गुन्ह्यामध्ये पकडण्यात आलेला मुद्देमाल सुद्धा यावेळी त्यांच्या हस्ते त्या त्या मालकांच्या स्वाधीन करण्यात आला. नुकतीच महाड तालुक्यातील वहूर येथे एका इसमाची क्रूर हत्या झाल्याची घटना घडली होती. या घटनेचा कसोशीने शोध घेत त्यातील आरोपीला त्याच दिवशी पोलिसांनी अटक केली असल्याचा उल्लेख करून पोलिसांद्वारे करण्यात आलेल्या या विविध गुन्ह्यातील दमदार कामगिरींचे घारगे यांनी विशेष प्रसंगी कौतुक केले आणि गेले 2 वर्ष रायगड पोलीस सातत्याने गुन्ह्याची उकल करण्यात एक नंबरवर राहिले असून येणाऱ्या कालावधीत देखील रायगड पोलिसांची ही कामगिरी अबाधित राहील अशी ग्वाही त्यांनी या निमित्तानं उपस्थितांना दिली. या दरम्यान पत्रकारांनी व नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांवर देखील त्यांनी सविस्तरपणे उत्तरे दिली. तसेच घरफोडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पोलिसांसोबत केलेल्या सहकार्याबद्दल नागरिकांचे कौतुक करून येणाऱ्या काळामध्ये अपुऱ्या मनुष्यबळामुळे पोलीस दलावर पडत असलेला अतिरिक्त ताण कमी करण्याच्या दृष्टीनं जास्तीत जास्त पोलीस कुमक नक्कीच तैनात करण्यात येईल असे आश्वासन या निमित्ताने त्यांनी दिले. या पत्रकार परिषदेत पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख बाळासाहेब खाडे, महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, महाड तालुका पोलीस स्टेशनचे मायणे, महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवे, महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, नागरिक, महिला वर्ग आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यामध्ये एक मुद्देमाल जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे मोटरसायकल्स आहेत. 12 मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्याला परत मिळालेल्या आहेत. यामध्ये जे आरोपी मिळालेले आहेत ते MIDC police स्टेशननी जे काय प्रयत्न केले त्याच्यातून ते आरोपी मिळाले आणि एक मोटरसायकल जेव्हा मिळाली त्याच्यातून पुढं पुढं मिळत गेल्या नाही, एकूण आता 12 मोटरसायकल मिळालेले आहेत. त्यामधल्या काही मुंबईच्या पण आहेत आणि बऱ्याचशा ज्या काय ती रायगड जिल्ह्यातल्या आहेत. या मोटरसायकल्स आपण या ठिकाणी फिर्यादींना आपण त्यांच्या म्हणजे चावी जी आहे ती सन्मानानं परत दिलेली आहे. खरं वास्तविक एखादा म्हणजे एक आपल्या एखाद्या वस्तूची चोरी झाल्यानंतर ती व्यक्ती व्यथित होते, कारण काय की ती कुठलीही वस्तू मग ती अगदी 1 रुपयाची असेल किंवा 100 रुपयाची असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीसाठी असतो आणि ती जेव्हा चोरी झालेली वस्तू आपण परत मिळवतो आणि त्या व्यक्तीला परत मिळते तर तो आनंद जो असतो तर तो म्हणजे काय की त्यांना निश्चितच सुखावणारा असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित बोलवून तो म्हणजे मोटरसायकलच्या चाव्या आपण त्यांना सन्मानानं दिल्या आणि हे करत असताना आम्हाला निश्चितच समाधान वाटतो की आपण त्यांच्या चेहऱ्यावरचं आपण काय की हास्य आपण परत बघू शकलो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.